नमस्कार, मी Shriranjan Awate. आज मी तुमच्याशी बोलायला आलो याचं कारण मला एक पुस्तक फार आवडलं आणि मला असं वाटलं की हे पुस्तक तुम्हा सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तुम्ही ते वाचलं पाहिजे. विशेषतः जे शिक्षक आहेत, जे विद्यार्थी आहेत, एकूणात ज्यांना शिक्षण प्रक्रियेविषयी रस आहे अशा सर्वांनीच हे पुस्तक वाचलं पाहिजे. या पुस्तकाचं नाव आहे शिकता शिकवता. Nilesh Nimkar यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. आणि खरं म्हणजे या पुस्तकाच्या प्रकाशनाला मी होतो. जवळपास 3 वर्षांपूर्वी या पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि हे पुस्तक वाचूया वाचूया म्हणून राहूनच गेलं. ते आता अलीकडेच मी वाचलं आणि मला असं वाटलं की जे मला आवडलं, जे भावलं ते तुमच्यापर्यंत पोहोचवावं. या पुस्तकाचं प्रकाशन जेव्हा झालं, शिकता शिकवता, Shikata Shikvita, हे प्रकाशन पुण्यामध्ये झालं आणि त्याला 3 प्रमुख पाहुणे होते. किशोर दरक, आपल्या कल्पना आहे की शिक्षण तज्ज्ञ म्हणून अतिशय सुपरिचित असं नाव आहे. दुसरे अतुल कुलकर्णी, मोठे अभिनेते आहेत, विचारी अभिनेते, प्रगल्भ अभिनेते म्हणून त्यांची ओळख सर्वदूर आहे. आणि एक होता कारभार फेम ज्येष्ठ लेखिका वीणा गवाणकर. असे 3 प्रमुख पाहुणे या प्रकाशन समारंभाला होते. तो प्रकाशन सोहळा सुद्धा खूप छान झाला होता. म्हणजे किशोर दरक ज्यांची या पुस्तकाला प्रस्तावना सुद्धा आहे, त्यांनी अतिशय कमी वेळेमध्ये या पुस्तकाचं मर्म उलगडून दाखवलं होतं आणि आत्ताच्या एकूण शिक्षण व्यवस्थेसमोर कोणत्या प्रकारची आव्हानं आहेत याविषयी ते बोलले होते. दुसरं भाषण हे अतुल कुलकर्णी यांचं, किंवा तिसरं भाषण, मला आता लक्षात नाही क्रम, अतुल कुलकर्णी यांचं होतं. आणि त्यांनी सांगितलं की Nilesh Nimkar म्हणजे या पुस्तकाचे लेखक जे आहेत यांना परदेशी शिक्षणासाठीची एक संधी होती आणि व्हिसा प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत ते आदिवासी मुलांना शिकवायला लागले आणि इथंच रमले. सोनाळ्यामध्ये क्वेस्ट नावाचा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये Nilesh Nimkar हे शिकवतात. खूप प्रयोगशील असे ते शिक्षक आहेत, शिक्षणतज्ञ आहेत. त्याविषयी अतुल कुलकर्णी यांनी भाष्य केलं. आणि तिसरं वीणा गवाणकर या बोलल्याने त्यांच्या भाषणातला एक प्रसंग मला फार आवडला. मागे मी तो फेसबुकवरती पण लिहिला होता.
त्या त्यांच्या मुलीला अंकगणित शिकवायचं म्हणून त्यांनी 5 नावा तयार केल्या, कागदाशी नावा आपण तयार करतो तशा, आणि त्या पाण्यामध्ये सोडल्या, जेणेकरून 2 नावा बुडतील आणि 3 नावा ज्या आहेत त्या पाण्यावर तरंगतील. 5 वजा 2 बरोबर 3 हे आपल्या मुलीला कळावं म्हणून वीणाताईंनी हा प्रयोग केला होता. आणि त्या स्वयंपाक करत बसल्या, बाहेरच्या खोलीमध्ये मुलगी तिनं त्या नावा सोडल्या पाण्यामध्ये आणि बराच वेळ झालं, त्या विचारतायत की काय झालं, 5 वजा 2 बरोबर किती, किती नावा बुडाल्या. मुलगी काही उत्तर देईना. आणि मग त्या बाहेर येऊन त्यांनी पाहिलं तर मुलगी रडत होती. तर त्या म्हटलं काय झालं? ते म्हटलं अगं आई, ह्या 2 नावा बुडाल्या म्हणजे त्यातली माणसं पण बुडाली, माणसं पण गेली. आणि म्हणून ती मुलगी दुःखी झाली होती, निराश झाली होती, अस्वस्थ झाली होती. म्हणजे मला खूप विशेष वाटलं तो प्रसंग ऐकताना. आणि अशा प्रकारे त्या मुलीने विचार केला याचं कारण असं की 1971चं बांगलादेशसोबतचं युद्ध सगळं सुरू होतं आणि त्या युद्धाच्या बातम्या सगळ्या सुरू असताना अनेकदा त्या गोष्टी तिने ऐकल्या होत्या की नाव बुडाली आणि माणसं गेली, बोट बुडाली माणसं गेली वगैरे, हे तिने ऐकलं होतं. तर त्यामुळे अंकगणित म्हणजे 5 वजा 2 बरोबर 3 हे टेक्निकली सांगणं खूप सोपं आहे, पण प्रत्यक्ष आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी जेव्हा घडतात आणि त्या आपल्या जगण्याशी त्याचा संबंध असतो, त्यामुळे फक्त तांत्रिकतेनं गोष्टी शिकवता येत नाहीत. एनिवे, आणि त्यानंतर स्वतः निमकर सरांनी त्या प्रकाशन सोहळ्यामध्ये त्यातल्या काही भागाचं अभिवाचन केलेलं होतं. असा अतिशय सुंदर असा तो सोहळा झाला होता. तेव्हा मी ते पुस्तक घेतलं आणि आत्ता अलीकडेच वाचलं. तर हे जे पुस्तक आहे Shikata Shikvita, याच्यामध्ये एकूण 20 प्रकरणं आहेत, 20 लेख आहेत. आणि मी सुरुवातीला उल्लेख केला त्याप्रमाणे किशोर दरक यांची प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेमध्ये त्यांनी आपल्याकडे शिक्षणाची व्याख्याच कशी चुकीच्या प्रकारे केली गेलेली आहे किंवा त्याचा समज जो आहे आपला शिक्षणाविषयीचा तो किती चुकीचा आहे हे त्यांनी सांगितलंय. लेखन, वाचन, अंकगणित एवढं आलं म्हणजे शिक्षण झालं, अशा प्रकारची एक चुकीची धारणा समाजामध्ये आहे. आणि हे सगळं सांगत असताना the tyranny of matrix या जेरी झेड म्युलर यांच्या पुस्तकाचा सुद्धा त्यांनी संदर्भ दिलेला आहे. आणि एकूणच मूलनिवासींचा सांस्कृतिक संहार करण्याकरता औपचारिक शिक्षण पद्धतीचा वापर झाला असावा अशी एक शक्यता ते वर्तवतात. आणि म्हणून या सगळ्या औपचारिक शिक्षण व्यवस्थेमधले ज्या फटी आहेत किंवा ज्या त्रुटी आहेत त्या दूर करून आपण पुढे कसं जाऊ शकू असा विचार किशोर दरक यांनी मांडलेला आहे.
नीलेश निमकर यांनी अगदी प्रस्तावनेमध्येच आपली या पुस्तकामागची भूमिका स्पष्ट केलेली आहे. खरं म्हणजे नीलेश निमकर हे अनुताई वाघ आणि ताराबाई मोडक यांच्या कामानं अतिशय प्रभावित आहेत आणि एक प्रकारे त्यांनी ज्या ज्या प्रकारचे प्रयोग हे शिक्षण व्यवस्थेमध्ये केले, ते प्रयोग आपल्याला कसे करता येतील आणि मुलांमध्ये एक सर्जनशीलता कशी निर्माण करता येईल या अनुषंगानं निमकर सरांचा प्रयत्न आहे. आणि एकूणच खरं म्हणजे त्यांनी मला असं सांगितलं सुद्धा की पुस्तक लिहिणं हे काय त्यांच्या डोक्यात नव्हतं. वेगवेगळ्या वेळी त्यांनी अनेक लेख लिहिले आणि त्या लेखांचं हे एकत्रितपणे पुस्तक 2022 साली प्रकाशित झालं. आता या पुस्तकामध्ये अनेक गोष्टी आहेत, 20 लेख आहेत, तुम्ही ते पुस्तक मुळातून वाचावं, पण ते पुस्तकाविषयी तुम्हाला थोडे बहुत माहिती असावी, विशेषतः शिक्षकांना, कारण आपण शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये आपण अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला हे पुस्तक माहिती पाहिजे. या पुस्तकामधल्या मी तीन गोष्टी प्रामुख्याने हायलाईट करेन आणि मग खरं म्हणजे इतर अनेक त्याला फाटे फुटू शकतात, त्याला इतर अनेक उपमुद्दे हे असू शकतात. प्रामुख्यानं या पुस्तकातले जे अनुभव आहेत ते आहेत आदिवासी मुलांना प्राथमिक शिक्षण देतानाच. आणि हे प्राथमिक शिक्षण देतानाचे अनुभव मांडताना निमकरांनी अतिशय साधी सहज भाषा वापरलेली आहे. म्हणजे आणि त्यासोबतच त्यांचा जो प्रामाणिकपणा आहे, त्यांचा जो प्रांजळपणा आहे की हे मला माहिती नव्हतं, हे मला मुलांकडनं कळलं. मला असं वाटतं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे अगदी सुरुवातीचाच त्यांनी प्रसंग लिहिला आहे तो नदीवरच्या कवितेचा. तर त्यांना असं वाटलं की नदीवरची कविता तर आपण आता ॲक्च्युली नदीवर जाऊयात, प्रत्यक्ष नदीवर जाऊन मुलांना ती कविता शिकवूयात. आणि ते शिकवताना त्यांच्या लक्षात आलं की अरे हा तर काय वेड्यासारखा विचार केला आपण, आदिवासी मुलांचं एकूण भावविश्व किती वेगळं आहे हे त्यांच्या लक्षात आलं. आणि मला नेहमी असं वाटतं, जे निमकरांच्या सगळ्या लेखनामध्येही पुन्हा पुन्हा आलेलं आहे, ते वाक्य त्यांनी असं म्हटलेलं नाही कुठे, पण त्यांच्या पुस्तकाचं टायटल सुद्धा आहे, शीर्षक काय आहे तर Shikata Shikvita. मला नेहमी असं वाटतं की शिकवणं हे खूप कृत्रिम आहे. Teaching is artificial, learning is natural and learning is a two way process. शिकवणं ही कृत्रिम प्रक्रिया आहे, शिकणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि ती दुहेरी प्रक्रिया आहे. म्हणजे विद्यार्थी सुद्धा शिक्षकाकडनं शिकत असतो आणि शिक्षक सुद्धा विद्यार्थ्याकडनं शिकत असतो. अशा प्रकारची टू वे ट्रॅफिक ज्याला म्हणता येईल असं असतं, तेव्हाच आपण काही चांगल्या गोष्टी आत्मसात करू शकतो आणि शिक्षणाची प्रक्रिया ही अधिक इंटरेस्टिंग, अधिक रोचक, अधिक सर्जनशील होऊ शकते. म्हणजे पाउलो फ्रेरे तर असं म्हणतो की teaching is another form of friendship. मैत्रीचा तो वेगळा मार्ग आहे. आपल्याकडे असं होतं, शिक्षकांना असं वाटतं की आम्हालाच सगळं काही माहिती आहे, आमच्याकडे सगळ्या ज्ञानाचा साठा आहे आणि बाकीचे सगळे जे आहेत ते त्यांना आता बिचाऱ्यांना आपण ज्ञान देऊयात, ही दीक्षा देऊयात, अशा काहीतरी आविर्भावात ते असतात. म्हणजे मला आठवतं, मागे विनोबा भावेंच्याच पुस्तकातला हा प्रसंग आहे की एका शाळेमध्ये स्कूल इन्स्पेक्टर येतात आणि मुलांना खूप अवघड प्रश्न विचारतात. मुलांना काही उत्तर देता येत नाहीत. ते शिक्षक म्हणतात, अहो तुम्ही इतके अवघड प्रश्न विचारताय, त्याची उत्तरं मला सुद्धा येत नाहीत. बघा, मला सुद्धा येत नाहीत तर मुलांना कशी येतील? आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? आड म्हणजे कोण? तर स्वतः शिक्षक, ज्ञानाचा साठा. तर पोहऱ्यात ते कसं येईल? पोहरा आपल्याला माहिती आहे की ज्याच्यातनं पाणी आपण शेंदत असतो आणि त्याच्यामध्ये पोहऱ्यात पाणी येतं वरती आपण जेव्हा काढतो तेव्हा. त्यावरती ते स्कूल इन्स्पेक्टर असं म्हणतात की तुम्ही आडही नाही आहात आणि तुम्ही पोहराही नाही आहात. म्हणजे तुम्ही ज्ञानाचा साठा असलेले कोणीतरी भव्य दिव्य दिव्य वलयांकित व्यक्तिमत्व असं नाही आहात आणि तुम्ही पोहराही नाही आहात. तुम्ही पोहरा आणि विहीर यांना जोडणारा दोरखंड आहात. तुम्ही मीडिएटर आहात, तुम्ही सुलभक आहात. ही भूमिका मला वाटतं फार महत्वाची आहे. ही भूमिका एकदा समजली की शिक्षणाची प्रक्रिया ही अधिक सहज सोपी होते. या पुस्तकामध्ये नीलेश निमकरांनी आदिवासी शिक्षणाविषयी बोलताना, आदिवासी जीवनाविषयी बोलताना कुठेही आदिवासी जीवनाचं आत्यंतिक गौरवीकरण केलेलं नाही किंवा त्यांना कमी लेखलेलं नाही, हीन लेखलेलं नाही. ही फार महत्वाची गोष्ट आहे. अनेकदा काय होतं, शहरातली माणसं, मध्यमवर्गीय माणसं जेव्हा गावी जातात किंवा पाड्यावर जातात तेव्हा त्यांना त्याचं खूप अप्रूप वाटतं. ते म्हणतात, काय आदिवासींचं जीवन इतकं सुंदर, इतकं छान वगैरे वगैरे, आणि मग त्याचं खूप गौरवीकरण सुरू होतं. किंवा दुसऱ्या बाजूला असं सुरू होतं की हे आदिवासी म्हणजे काय, यांना काहीच येत नाही. हे दोन्हीही टोकं नीलेश निमकर यांनी टाळलेली आहेत आणि त्यांनी आदिवासी जीवनासोबत समरसून कसं जगता येईल, ते कसं समजून घेता येईल असा प्रयत्न केलाय. आणि त्यामुळे तिथली जी भाषा आहे त्या भाषेमधल्या अनेक गोष्टी त्यांनी समजून घेण्याचा प्रयत्न केला. कारण ही जी आदिवासी भाषा आहे ती तुलनेनं म्हणजे पुन्हा रायगड, ठाणे, पालघर, नाशिक या भागातली वेगळी आहे, चंद्रपूर, गडचिरोलीमधली वेगळी आहे, अमरावतीमधली कोरकूसारखी जी आहे ती वेगळी आहे. <coughs> त्यामुळे ही भाषा आत्मसात करणं हा पहिला भाग आहे. म्हणजे मुलांनी माझी प्रमाण भाषा शिकावी, प्रमाण मराठी शिकावी अशी अपेक्षा तुम्ही करू शकत नाही. उलट पक्षी आपल्याला सुद्धा ती भाषा समजली पाहिजे, हा प्रयत्न निमकरांनी केला. आणि मग त्यांना असं जाणवलं की ह्या आदिवासी संस्कृतीमध्ये काही गोष्टी खूप इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे ज्याला म्हणता येईल की अनाग्रही संस्कृती. आग्रह असतो तसा अनाग्रह असतो, की कुठल्या गोष्टीविषयी आत्यंतिक आग्रह नाही किंवा सगळ्या गोष्टींचा साठा करणं, संचय करणं अशी वृत्ती आदिवासींमध्ये नाही. एक प्रसंग त्यांनी सांगितलाय संजी सुमडा नावाच्या मुलीचा, आणि तो प्रसंग वाचताना तर माझ्या डोळ्यात पाणी आलं तो प्रसंग खरं म्हणजे तुम्ही वाचा, मी सांगत नाही, पण स्पर्धा नावाची गोष्ट ही किती व्यर्थ आहे, किती खोटी आहे, हे अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये येतं. म्हणजे आपण पहिलाच नंबर आला पाहिजे, या रॅट रेसमध्ये मी जिंकलंच पाहिजे, या सगळ्या ज्या गोष्टी आपल्या मनामध्ये असतात त्या सगळ्या गळून पडतात. आणि ही मुलगी म्हणते की ठीक आहे ना, मला मजा आली, मला या स्पर्धेमध्ये मजा आली, ती मजा फार महत्वाची आहे. म्हणजे मला मोह आवरत नाही म्हणून मी तुम्हाला सांगतो की ही जी आदिवासी मुलगी आहे ती मुलगी शहरामध्ये एका धावण्याच्या स्पर्धेला जाते आणि ती खरं म्हणजे जिंकते, पण ती इतक्या वेगानं जाते की बाकीच्यांचं त्याच्याकडे लक्ष नसतं. आणि मग दुसऱ्या क्रमांकाचीच मुलगी ही पहिली आली असा सगळा वाद सगळा सुरू होतो. आणि तिचे शिक्षक आणि इतर लोक अस्वस्थ होतात की खरं म्हणजे आपली विद्यार्थिनी पहिली आली आहे, पण ती स्वतः मुलगी अतिशय शांत आहे. ती म्हणते ठीक आहे ना, नाही आलं तर नाही आलं पहिला. हे जे आहे, एका बाजूला सगळे पालक आपली मुलं ही रॅटरेसमध्ये उतरवतायत, तिथं ही संजी सुमडा नावाची मुलगी आपल्याला किती शिकवून जाते. म्हणजे कृष्णमूर्ती तर असं म्हणतात की आत्यंतिक स्पर्धा ही हिंसा असते. त्यामुळे स्पर्धेच्या ऐवजी एकमेकांसोबत कसं आपल्याला जगता येईल हा विचार ती छोटीशी मुलगी आपल्याला देते. आणि याच मला वाटतं लेखाचा शेवट करताना निदा फाजली यांच्या ओळींचा निमकरांनी उल्लेख केलाय, सोच समझ वालों को थोडी नादानी दे मौला. त्यामुळे सतत असा कॅल्क्युलेटेड जो विचार करतात त्यांच्याकडे थोडंसं अशा प्रकारची वेगळी अनोखी दृष्टी यावी, अशा प्रकारच्या गोष्टी या निमकरांनी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे आदिवासी शिक्षण जो आहे तो त्याच्यामधला फार महत्त्वाचा भाग आहे. आपल्याला कल्पना आहे की आदिवासींच्यासाठी शिकवणं आणि तिथे जाऊन राहणं ही काही फार सोपी गोष्ट नाही आहे. पण निमकरांनी अशा एका नव्या ठिकाणी जाऊन जे प्रयोग केलेले आहेत ते फार महत्त्वाचे आहेत, फार मूलभूत आहेत. दुसरं म्हणजे शिक्षणाची भाषा, म्हणजे मातृभाषेतलं शिक्षण जे आहे त्याच्या अनुषंगाने त्यांनी स्वतःच्या मुलीपासून ते इतर अनेकांचे अनुभव या पुस्तकामध्ये लिहिलेले आहेत. आणि आपल्याला विशेषतः आता जो पहिलीपासून 3 भाषांमध्ये शिकवण्याचा जो काही घाट घातला जातोय त्या पार्श्वभूमीवरती तर मातृभाषेतून शिक्षण जे आहे ते किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला सहज लक्षात येऊ शकेल. आणि अनेक शिक्षणतज्ज्ञ हे सांगतात की साधारणपणे प्राथमिक शिक्षण तरी तुमचं हे मातृभाषेत झालं पाहिजे, जेणेकरून तुमची संकल्पनात्मक स्पष्टता तुम्हाला येते, लॅटरल थिंकिंग तुम्ही करू शकता. अन्यथा होतं असं की तुम्हाला कुठलीच भाषा धड येत नाही आणि आकलन सुद्धा, विश्लेषण क्षमता सुद्धा नीट विकसित होत नाही. या सगळ्याचा उल्लेख निमकरांनी केलेला आहे. त्यांनी इस्रायली पुस्तकातला एक लोकशाहीचा खेळ सुद्धा आपण कसा घेतला वर्गामध्ये, ते असे अनेक प्रयोग खरं म्हणजे त्यांच्याशी बोलून तुम्ही समजून घेऊ शकता. मूल्य शिक्षणाविषयी त्यांनी मांडणी केलेली आहे. सिंधुताई अंबिके यांनी केलेले प्रयोग, गणिताचे प्रयोग याच्याविषयी त्यांनी अगदी सविस्तर मांडणी केलेली आहे. प्रल्हाद आणि किशोर काठोले यांनी काय काय प्रयोग केले, प्रकाशाचं मोजमाप कसं घ्यायचं, CFL बल्बनं काय बदल होऊ शकतो गावांमध्ये वगैरे वगैरे, किंवा जैविक बांध तयार करणं असेल, स्वयंपाकासाठीचं इंधन वापरणं असेल, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या मी आत्ता इथं सांगत नाही, तर तुम्ही मुळातून वाचा, तुमच्या लक्षात येईल की हे पुस्तक किती महत्वाचं आहे. याच्या पलीकडे त्यांनी मग फिल्म मेकिंग करतानाचे त्यांचे काही अनुभव वगैरे सांगितलेले आहेत. आता एक पहिला भाग म्हटलं आदिवासी शिक्षण, दुसरा म्हणजे भाषे म्हणजे काय म्हणता येईल मातृभाषेतलं शिक्षण, आणि तिसरं महत्वाचं म्हणजे एकूणच त्यांचं आत्ताची सगळी जी परिस्थिती आहे त्याच्याविषयीचं त्यांचं भाष्य जे आहे ते वेगवेगळ्या अनुभवांच्या आधारे येतं. त्यामध्ये त्यांनी ज्ञानरचनावाद म्हणजे काय हे सांगितलेलं आहे. ज्ञानरचनावाद काय आहे काय नाही ते त्याच्याविषयी मी तपशिलात बोलणार नाही, ते तुम्ही मुळातून वाचा. कारण अनेकदा असे खूप मोठे मोठे शब्द आपण वापरतो पण आपल्याला ते नेमके त्याचा अर्थ माहिती नसतो, त्यामुळे हे समजून घेतलं पाहिजे. ऑनलाईन शिक्षण, ऑफलाईन शिक्षण याच्यामध्ये नेमका काय बदल झाला, काय फरक पडला, काय परिणाम झाला विशेषतः कोविड काळामध्ये, आणि ऑनलाईन शिक्षणामध्ये आवश्यक असणारी जी प्रयोगशीलता आहे किंवा त्याचं जे भान आहे ते आपल्याकडे कसं नाही, आणि ते जर निर्माण करायचं असेल तर आपल्याला काय काय गोष्टी करता येतील याचा उहापोह त्यांनी केलेला आहे. आणि एकूणच आत्ता जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली 2020 साली, त्याच्यामध्ये सुद्धा प्राथमिक शिक्षण याच्या अनुषंगानं काय असलं पाहिजे, कृष्णकुमारांसारख्या शिक्षण तज्ज्ञांचा त्यांनी दाखला दिलेला आहे. बालवाडी शिक्षकांचं प्रशिक्षण किती महत्त्वाचं आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकूणात आत्ताच्या एकूण शिक्षण व्यवस्थेमध्ये अनेक पातळ्यांवरची आव्हानं जी आहेत, म्हणजे आशय काय आपण सांगतो तो, दोन तो कशा प्रकारे सांगतो ज्याला म्हणतो आपण अध्यापनशास्त्र, ते त्याच्यामध्ये महत्वाचं आहे. आणि तिसरं महत्वाचं म्हणजे या सगळ्या मुलांसोबत कोणत्या भाषेमध्ये कशा प्रकारे आपण त्यांना एंगेज करतो, अशा अनेक गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत. ज्या काळामध्ये अनेक मराठी शाळा बंद पडतायत, तुम्हाला आश्चर्य वाटेल 2014 ते 2025 या 11 वर्षांच्या कालावधीमध्ये भारतातल्या 89,000 सरकारी शाळा बंद पडल्या. फार विदारक असं सगळं हे चित्र आहे. अशा वेळेस या शाळा कशा टिकतील यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू शकतो. तसंच शिक्षणामध्ये, विशेषतः प्राथमिक शिक्षणामध्ये काय प्रकारचे प्रयोग केले पाहिजेत हे मला असं वाटतं की नीलेश निमकर यांच्या या पुस्तकातून आपल्याला सहजपणे कळू शकेल. मी फक्त ज्यांची इच्छा आहे पुस्तक वाचण्यासाठी त्यांना हे आवर्जून सांगू इच्छितो की समकालीन प्रकाशनानं प्रकाशित केलेलं हे पुस्तक आहे.
साधारणपणे 200 225 पानांचं हे पुस्तक आहे. पुस्तकाची किंमत आहे 300 रुपये आणि मला वाटतं की ॲमेझॉन, बुक गंगा वगैरे वगैरे या सगळ्याच ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवरती सुद्धा पुस्तक उपलब्ध असेल. त्यामुळे आपण हे पुस्तक वाचावं आणि पुस्तकामधून वेगवेगळे प्रयोग जे आहेत ते आपापल्या शाळांमध्ये कसे करता येतील हे पाहावं असं मला आवर्जून वाटतं, असं आवर्जून सुचवावं असं वाटतं. म्हणूनच हा व्हिडिओ मी केला. आपला हा चॅनल जो आहे तो लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मनापासून धन्यवाद.